अष्टभुजा वार्डात राहणाऱ्या सूरज संतोषसिंह कुवर यांची धारदार शस्त्राने हत्या करून मनपाच्या डम्पिंग यार्डमध्ये पुरल्याप्रकरणी रामनगर पोलिसांनी एका विधी संघर्षग्रस्त बालकासह अविनाश सोनावणे, धम्मदीप सिंघारे, अभिषेक मेहता, आदर्श हलदार या चौघांना शनिवारी अटक केली होती. घटनेदरम्यान झालेल्या झटापटीत जखमी झालेला आदर्श हलदार याला रुग्णालयात भरती करण्यात आले. मात्र इतर आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने एकवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपी आणि मृतक हे एकाच परिसरातील रहिवासी आहेत. ते एकमेकांच्या ओळखीचेही आहेत. आरोपी आणि मृतक हे टाईल्स लावण्याचे काम करीत होते. दरम्यान शुक्रवारी त्यांच्यात क्षुल्लक कारणावरून वाद झाला आणि याच वादातून आरोपीने धारदार शस्त्राने गळा चिरून सूरज सिंग याची हत्या केली. यानंतर मृतदेह महानगरपालिकेच्या डम्पिंग यार्डमध्ये खड्डा करून पुरण्यात आला. शनिवारी अष्टभुजा परिसरात एका ठिकाणी रक्ताचे डाग दिसून आले. त्यामुळे नागरिकांनी रामनगर पोलिसांना माहिती दिली. दरम्यान पोलिसांनी सर्व आरोपींना अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने एकवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.